निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निवडणुका रद्द. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर. निवडणूक आयोगाच्या आदेशाने निलंगा नगरपालिकेची निवडणूक स्थगित केली असताना निलंगा शहर बंद ठेवून व्यापाऱ्यांना वेठीस धरणे चुकीचं असल्याचं माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर पत्रकार परिषदेत म्हणाले. निलंगा नगरपालिकेची निवडणूक स्थगित केली आहे. यावरूनच माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची मंगळवारी सकाळी दोन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत बोलताना विरोधक माझ्यावरती कितीही बोलू द्या मी त्यांना महत्त्व देत नाही परंतु आयोगाच्या आदेशानुसार निवडणुका रद्द हे पुन्हा एकाच्या सांगण्यावरून रद्द झाल्या नाहीत ते जाणीवपूर्वक जनतेत संभ्रम निर्माण करत आहेत व आज निलंगा बंद ठेवून निलंग्यातील सामान्य जनतेसह व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करीत आहे. आता आमच्या नगरपालिका निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये आता आणखी एक वचननाम्याची भर टाकली असून असा ठराव घेऊन आमची नगरपालिका कोणत्याही बंदला समर्थन देणार नाही व व्यापाऱ्यांचं नुकसान करणार नाही. ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही सामान्य नागरिकांसह व्यापाऱ्यांचे केलेले नुकसान नक्कीच मतदान रूपाने भरून काढतील असा मला विश्वास आहे. दररोजची उपजीविका असणाऱ्या सामान्य नागरिकांना मात्र याचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. सर्वांना माहिती आहे की निवडणूक आयोग हे स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे ते स्वतः निर्णय घेतात. या निर्णयावर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी नाराजी व्यक्त करीत चुकीचे घडल्याचं सांगितलंय आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच चोवीस ठिकाणी नगराध्यक्ष पद व दोनशे चार प्रभागातील निवडणुका या रद्द झाल्या आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी निलंग्याच्या आमदारांनी फोन करून सांगितले आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत, परंतु याचे विरोधकांनी नरेटिव्ह जनतेमध्ये पसर पसरवले आणि या अगोदरही काँग्रेसने मुस्लिम व इतर समाजांना भाजप विरोधात चुकीचे नरेटिव्ह पसरवले होते, परंतु जनता कसल्याही भूलथापांना बळी पडणार नाही. जनतेला कोणी मूर्ख समजत असतील परंतु तेच असतील अशी खरमरीत टीका केली आहे. या पत्रकार परिषदेत माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, वीरभद्र स्वामी आदींची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.